नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण भाविक घनश्याम ठक रुईवाई यांच्या शेतामध्ये आज आपण पिडीकेव्ही आंबा हे जे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचं वाण आहे त्या पिडीकेव्ही आंबाच्या शेतामध्ये आहोत आणि हे वाण त्यांनी BBF पद्धतीने आपल्या कृषी विज्ञान केंद्राच्या मार्गदर्शनाखाली लावलं. तर आपण भाविक ठक यांनाच या वाणाबद्दल आणि या तंत्रज्ञानाबद्दल यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार. मागच्या वर्षी आम्ही पिडीकेव्ही आंबा हे वाण विद्यापीठाकडून विकत घेतलं होतं. मागच्या वर्षी त्या वाण म्हणजे वाणाची इतका शॉर्टेज होता का आम्हाला फक्त एकच बॅग मिळाली आणि बाकीचं इतर सोयाबीन आमचं 15 बॅगा होतं आणि एकच बॅग होती आंबा व्हेरायटीची. बाकीच्या सोयाबीनाचा ॲव्हरेज मागच्या वर्षी येलो मोझॅकमुळं 4चा, 3चा, 2चा लागला, पण आंबा व्हेरायटीचा ॲव्हरेज मागच्या वर्षी आम्हाला एकरी 10चा लागला. त्याच्यामुळं आम्ही यावर्षी एकूण 17 एकर सोयाबीन पेरलं आणि 17 एकर सोयाबीनापैकी जवळपास आमची 14 एकर जे आहे व्हेरायटी ही आंबा व्हेरायटी आहे. आणि आम्हीच नाही पेरलं तर आम्ही गावातील काही लोकांना आमच्या घरचंच वाण विकलं, त्यांच्यासुद्धा शेतात चांगल्या पद्धतीने याचं जर्मिनेशन झालं आणि चांगल्या पद्धतीने शेंगाचा लागसुद्धा लागलेला आहे. तर आपण बघू शकता या शेतामध्ये आम्ही दिनांक 28 जूनची ही पेरणी आहे. 28 जूनला आम्ही हे BBF तंत्रज्ञानानं म्हणजे रुंद सरी वरंबा पद्धतीनं आम्ही हे सोयाबीन पेरलेलं आहे. तर या सोयाबीनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं म्हणजे पाण्याचा निचरा झाला, म्हणजे एक्स्ट्रा यावर्षी बरसात खूप झालेली आहे, त्याच्यामुळं जेवढी बरसात झाली नको असलेलं पाणी सगळं या सरीतून शेताच्या बाहेर चाललं गेलं, त्याच्यामुळं पीक अजिबात चिबडलं नाही आणि सोयाबीन हे बेडवर राहिल्यामुळं सोयाबीनची कंटिन्युअसली चांगली ग्रोथ झाली, चांगल्या त्याच्या ब्रँचेस झाल्या. आणि बाकी जर व्हेरायटीचं जर आपण पाहिलं रोगाचं प्रमाण तर त्या तुलनेत आपल्या या आंबा व्हेरायटीमध्ये रोगाचं प्रमाण अत्यल्प आहे. तसेच येलो मोझॅकचा अजूनपर्यंत आमच्या शेतात प्रादुर्भाव झालेला नाही. आणि मागच्या वर्षी जसं आम्हाला 10चा उतारा लागला, यावर्षी तर आमचं असं टार्गेट आहे की आंबा व्हेरायटीचं विद्यापीठाच्या पुस्तकात जे कृषी संवादिनीमध्ये जे आयडियल उत्पन्न आहे 28 ते 32 प्रति हेक्टर, म्हणजे 28 ते 32 क्विंटल प्रति हेक्टर, तर ते आम्हाला ते आयडियल उत्पादनच घ्यायचं आहे. तर त्या हिशोबाने आम्ही गेले आत्तापर्यंत सगळं नियोजन केलेलं आहे. सवाल आज बघू शकता आपण, प्लॉट चांगला आहे, जागाही चांगला आहे आणि ब्रँचेस पण चांगल्या केलेल्या आहेत.